दिल्ली पोलिसांनी एका 35 वर्षीय महिलेला अटक केली आहे, जिचं कृत्य पाहून तुम्हाला धक्का बसेल. या महिलेचं कृत्य ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांना जिममध्ये जाण्यापासून थांबवाल. जिममध्ये आलेल्या तरुण मुलावर या महिलेची जादू खूप प्रभावी ठरली. ही महिला मुलांना आपल्या जाळ्यात अडकवून लाखो रुपये कमवत होती. या महिलेचं कृत्य जेव्हा दिल्ली पोलिसांना कळलं तेव्हा त्यांना धक्काच बसला. तरुणांमध्ये पुरुषी उत्साह भरण्यासाठी ही महिला अशा गोष्टी करत असे, ज्यामुळे दिल्ली पोलीसही चक्रावून गेले. या महिलेची कहाणी ऐकल्यानंतर कोणताही पालक आपल्या मुलांना जिममध्ये पाठवणं बंद करेल असं 26 डिसेंबर रोजी दिल्ली पोलिसांनी कोटला मुबारकपूर भागात छापा टाकला. दिल्ली पोलिसांनी 35 वर्षीय महिलेला अटक केली आहे. ही महिला कोणत्याही प्रिस्क्रिप्शन शिवाय आणि परवान्याशिवाय जिममध्ये बेकायदेशीरपणे मेफेंटरमाइनचे सायकोट्रॉपिक इंजेक्शन विकत होती. निधी नावाची ही महिला योग्य परवान्याशिवाय धैर्य आणि आक्रमकता वाढवण्यासाठी जिममध्ये असणाऱ्या मुलांना मेफेंटरमाइन इंजेक्शनची बेकायदेशीरपणे विक्री करत होती. जिममध्ये जाणाऱ्यावर महिलेची नजर होती. निधी ही तरुणांना प्रतिबंधित इंजेक्शन पुरवत होती, असं दिल्ली पोलिसांनी म्हटलंय. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय कोणतीही व्यक्ती हे इंजेक्शन विकू शकत नाही किंवा घरात ठेवू शकत नाही. दरम्यान निधीच्या घरावर छापा टाकण्यात आला. घराची झडती घेतली असता मेफेटरमाइनची एकूण 60 इंजेक्शन सापडली. ही इंजेक्शन औषधे आणि सौंदर्य प्रसाधने कायदा 1940च्या शेड्यूल एच अंतर्गत वर्गीकृत आहेत आणि NDPS कायद्याअंतर्गत समाविष्ट नाही. गुन्हे शाखेनं औषध आणि सौंदर्य प्रसाधने कायदा 1940च्या कलम 22/23 अन्वये कारवाई केली आहे. या कलमांखाली किमान 3 वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा आहे.